छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वपूर्ण घटनांपैकी एक घटना म्हणजे छत्रपती शिवरायांची आग्रा भेट. नुकताच पुरंदरचा तह पूर्ण झाला होता. तसं पाहायला गेलं तर पुरंदरच्या तहात शिवरायांनी काहीच कमावलं नव्हतं आणि बादशाह औरंगजेबानं काहीच कमावलं नव्हतं. म्हणूनच पुरंदरच्या तहाचा वचपा काढण्यासाठीच बादशाह औरंगजेबानं शिवरायांना भेटीसाठी आग्रा दरबारी बोलवलं होतं. बादशाह औरंगजेब किती कपटी व कारस्थानी आहे याची शिवरायांना पुरेपूर माहिती होती. उद्या आग्रा दरबारी हाच औरंगजेब आपल्याला ठार मारायलाही कमी करणार नाही हे महाराज ओळखून होते. कारण औरंगजेबाचा इतिहासही तसाच होता. स्वतःच्या बापाची व मोठ्या भावाची ज्या निर्घृणपणे औरंगजेबानं हत्या केली होती त्यावरून तो शिवरायांच्या बाबतीतही दगाफटका करणार हे शिवरायांनी आधीच जाणलं होतं. म्हणूनच शिवराय आग्र्याला जाण्यासाठी टाळाटाळ करत होते. परंतु मिर्झा राजे जयसिंगांनी शिवरायांना त्यांच्या जीविताची हमी दिल्यानंतरच शिवराय आग्र्याला जाण्यास तयार झाले. शिवाय औरंगजेबाला वेगळीच भीती वाटत होती. दख्खनमध्ये शिवाजी महाराज, मिर्झा राजे व दिलेर खान एकत्र होते. हे तिघे जर उद्या एकत्र आले आणि त्यांनी मिळून दिल्लीवरच हल्ला चढवला तर आपला टिकाव लागणार नाही याची कल्पना देखील औरंगजेबाला होती. म्हणूनच त्यानं वेगळी चाल खेळली. त्यानं दिलेर खानाला महाराष्ट्रातच ठेवलं, मिर्झा राजे जयसिंगांना आदिलशाहीवर पाठवलं आणि शिवरायांना भेटीसाठी दिल्लीला बोलवून घेतलं. आता दिल्लीला जाण्यावाचून महाराजांकडे पर्यायच राहिला नव्हता. म्हणूनच स्वराज्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींची तजवीज करून शिवराय बादशाच्या भेटीसाठी स्वराज्याच्या बाहेर पडले. महाराजांनी आपल्याबरोबर अगणित संपत्ती घेतली. तीन हजार प्राणांवर उदार होऊन लढणारे मावळे घेतले. अनेक भाषांवर प्रभुत्व असणारे, सर्व हत्यारे चालवण्यात पटाई असणारे व वेश बदलण्यात माहीर असणारे सहाशे हरहुन्नरबाज घेतले. पुढची मागची खडानखडा माहिती देणारे हेर खाते प्रमुख बहिर्जी नाईक व त्यांच्या सोबतीने कर्माजी तुकोजी असे पट्टीचे हेर घेतले. महाराजांसोबत सावलीप्रमाणे असणारे सोळा वर्षाचे मदारी मेहत्तर, हुबेहूब महाराजांसारखे दिसणारे हिरोजी फर्जंद व शिवरायांचे अत्यंत विश्वासू सर्जेराव जेधे इत्यादी मंडळी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आठ भाषांवर प्रभुत्व असणारे औरंगजेबाचे पंचहजारी मनसबदार असलेले नऊ वर्षाचे बाळराजे शंभूराजे देखील महाराजांच्या हातात हात घालून दिल्लीच्या रोखानं निघाले. दिनांक पाच मार्च सोळाशे सहासष्ट रोजी शिवरायांनी राजगड सोडला आणि आग्र्याच्या दिशेनं कूच केली. प्रवासादरम्यान राजे अनेक ठिकाणी भेटीगाठी देत होते. वाटेत येणाऱ्या सर्व राजांना नजराणे देत होते. भेटणाऱ्या प्रत्येक माणसाला खुश करत होते. कारण उद्या परतीच्या वाटेवर हीच मंडळी शिवरायांना मदत करणार होती. आग्र्याला जात असतानाच तेथून माघारी कसे यायचे याचे नियोजन महाराज करत होते. भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला स्वराज्य विचार समजावून सांगत होते. दिनांक दहा मे सोळाशे सहासष्ट महाराज आग्र्यात पोहोचले आणि इथेच औरंगजेबाने अजून एक चाल खेळली. शिवरायांच्या स्वागताची जबाबदारी मिर्झा राजेंचा मुलगा रामसिंगावर असताना त्याला आग्र्याच्या बंदोबस्तात अडकवून ठेवले. शिवरायांचे स्वागत करण्यासाठी रामसिंगाच्या मुन्शीला पाठवण्यात आले.
खरं तर स्वराज्याच्या राजाच्या स्वागतासाठी कोणीतरी मोठ्या व्यक्तीनं जाणं आवश्यक होतं, परंतु एका साध्या मुन्शीला पाठवून औरंगजेबानं आपली लायकी दाखवली. परंतु ही गोष्ट शिवरायांनी मोठ्या मनानं पचवली. तोपर्यंत शिवरायांच्या बहुभाषिक हेरांनी आपली कामगिरी चालू केली होती. दख्खनचा राजा शेर शिवाजी आग्र्यात आल्याची बातमी सर्वत्र पेरून टाकली. आता संपूर्ण आग्रा शहरात फक्त आणि फक्त महाराजांबद्दलच चर्चा होती. खरं तर पन्नासावा वाढदिवस बादशहाचा. रोषणाई व सुशोभीकरण केले बादशहाने. देशोदेशीचे सरदार मानकरी बोलवले बादशहाने आणि आग्र्यात चर्चा मात्र होती फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांची. अफजल खानाला ठार मारणारा, बादशहाचा मामा शाहिस्ते खानाची बोटं तोडणारा, बादशहाचा दूधभाऊ बहादूर खान कोकलताशला पेडगावचा शहाणा ठरवणारा, सुरतेवर छापा घालणारा, मोगलांचा कर्दनकाळ आणि स्वराज्य निर्मितीचा ध्यास बाळगणारा, दुसऱ्याच्या धर्माची कदर करणारा, महाबेहनों की इज्जत करणारा शिवाजी राजा दिसतो कसा, बोलतो कसा, चालतो कसा हे पाहण्यासाठी आग्र्याच्या घरादारात, छपरांवर, रस्त्या हमरस्त्यांवर, मोठमोठ्या झाडांवर तोबा गर्दी जमली होती. महाराज ज्या रस्त्यानं जाणार तिकडे अगोदरच रस्ते तुडुंब भरलेले असायचे. त्यात बायका, मुले, वृद्ध नागरिक असे सर्वजण असायचे आणि महाराज नजरेच्या टप्प्यात आले की ते एकमेकांना सांगायचे, वो देखो दख्खन का शेर शिवाजी आ रहा है. शिवाजी शिवाजी नावानं आसमंत दरवळून जात होता. आग्र्यात आत्तापर्यंत आलेल्या सरदारांपेक्षा, राजांपेक्षा महाराजांचे वेगळेपण लोकांच्या नजरेत भरत होते. वडिलांच्या आज्ञेप्रमाणे रामसिंग महाराजांच्या स्वागताची तयारी करतच होता, परंतु बादशहानं मुद्दाम त्याला आग्रा बंदोबस्तावर नेमून चलाखी केली. परंतु शिवरायांनी रामसिंगाची अडचण समजून घेतली आणि आपला राग गिळून टाकला, कारण उद्यापासून रामसिंगच शिवरायांची सावली बनून त्यांच्यासोबत राहणार होता. दूर अनोळखी प्रदेशात विश्वासातला एक एक माणूस महाराजांसाठी लाख मोलाचा होता आणि रामसिंग तर महाराजांसाठी आग्र्यात मिर्झा राजे जयसिंगामुळे कवच कुंडलच बनला होता. महाराजांनी रामसिंगावर विश्वास टाकत त्याला आपलासा करून घेतला. दोघेही स्वाभिमानी असे राजपूत मराठे होते व एकमेकांच्या मानस सन्मानासाठी अपमानप्रसंगी प्रसंगावधान राखून सोबत करणारे होते. जय शिवराय, जय शंभूराजे.